तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणले आम्ही तुमच्यासाठी 2BHK flat सर्वात जबरदस्त लोकेशनला, म्हणजे centre of Nashik, heart of Nashik, जे की आहे रविवार कारंजा. आणि तेही या रविवार कारंजाच्या बस स्टॉपपासून फक्त 50 मीटरच्या अंतरावर. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, तो आहे रविवार कारंजाचा बस स्टॉप. बाजूला आहे शनी मंदिर आणि या शनी मंदिराच्याच लाईनीत पुढे फक्त 50 मीटरवर आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट. या ठिकाणी आपल्याला 850 स्क्वेअर फीटचे 2BHK flat मिळणार आहेत. एका मजल्यावर दोनच फ्लॅट असणार आहे. फक्त 8 फ्लॅटचाच हा संपूर्ण प्रोजेक्ट आहे. याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. या प्रोजेक्टमध्ये सर्व 2BHK flat आहे. साईज सेम बघायला मिळते, म्हणजे 850 स्क्वेअर फीटचे 2BHK flat आपल्याला या प्रोजेक्टमध्ये बघायला मिळणार आहेत. तर कुठल्याही वेळ वाया नाही घालवता आपला आजचा हा 2BHK flat बघूया, चला. रविवार कारंजाचा पूर्ण पॅक परिसर आहे, आजूबाजूला बघू शकतो. या ठिकाणी नवीन कन्स्ट्रक्शन व्हायला खूप वेळ लागेल आणि अशा वेळेस आम्ही आणले तुमच्यासाठी आजचे जबरदस्त फ्लॅट. बाकी तुम्ही आजूबाजूचं हे लोकेशन हे बघू शकता. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला एका मजल्यावर दोन फ्लॅट बघायला मिळतात. साईज सेम आहे 850 स्क्वेअर फीट. एक या बाजूला आहे, इथे जिना आहे, त्यानंतर इथे असणार आहे तुमची लिफ्ट आणि समोरच्या बाजूला असणार आहे आपला सेकंड फ्लॅट. साईज सेम आहे. बाकी समोरच्या बाजूला आपण हा व्ह्यू बघू शकतो. या ठिकाणावरून आपला बराचसा नाशिकचा एरिया बघायला मिळतो. तर हा तुमचा पॅसेज झाला. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे तुमचा मेन डोर. साईज हाईट बघू शकतो, चांगली मोठी मिळते. त्यासोबत आपल्याला थिकनेस 40 mmची बघायला मिळते. डबल साईड लॅमिनेटेड डोर आपल्याला या ठिकाणी मिळतोय. आणि त्यानंतर इथून पुढे आल्यानंतर हा आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया. हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला 19 फूट बाय 10 फूट. 19 फूट म्हणजे चांगली लेंथ, ज्यामध्ये या ठिकाणी तुमचा लिव्हिंग एरिया, या ठिकाणी आपल्या सर्व इलेक्ट्रिक पॉईंट म्हणजे तुमच्या युनिटसाठी इथे सर्व अँकरचे पॉईंट काढून दिलेले आहेत. बाकी जेवढे इलेक्ट्रिक फिटिंग गरजेचे आहेत ते सर्व आपल्या इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. लिव्हिंग एरियाला अटॅच असणार आहे या ठिकाणी तुमचा डायनिंग एरिया. डायनिंग एरिया पण स्पेशियस आहे, ज्या ठिकाणी 6 सीटरचा डायनिंग एरिया व्यवस्थित बसतो. बाकी आपल्याला इथे पण एक मोठी विंडो आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश तुमच्या डायनिंग एरियामध्ये मिळतोय. या ठिकाणी देखील आपल्याला एक चार्जिंग पॉईंट इथे काढून दिलेला आहे. असा झाला तुमचा हा डायनिंग एरिया. डायनिंग एरियापासून पुढे आल्यानंतर हे आहे तुमचं किचन. साईज आपल्याला इथे पण चांगली बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला 9 फूट बाय 11 फुटाचं किचन या ठिकाणी मिळते. एल शेपमध्ये वास्तूप्रमाणे किचन ओटा, त्यासोबत जेवढे इलेक्ट्रिक फिटिंग तुमच्या किचनमध्ये लागते, म्हणजेच तुमच्या वॉटर प्युरिफायरसाठी आणि फ्रीजसाठी आणि इथे मिक्सर ओव्हनसाठी सर्व काही प्रोव्हाइड केलेलं आहे. बाकी प्लंबिंग फिटिंग ही तुम्हाला सॉफ्ट फ्लोची बघायला मिळते. तुमच्या किचन नंतर आहे या ठिकाणी आपलं फर्स्ट वॉशरूम. वॉशरूममध्ये आपल्याला सर्व मॅट फिनिशमध्ये टाईल्स बघायला मिळत आहेत. प्लंबिंग फिटिंग ही सर्व सॉफ्ट फ्लोची असणार आहे आणि तीही सर्व प्रीमियम क्वालिटी बघायला मिळते. सोलार व गिझरचे सर्व पॉईंट आपल्याला या ठिकाणी देखील काढून दिलेले आहेत आणि बाकी आपल्याला या वॉशरूममध्ये देखील अँटी स्किड टाईल्स इथे प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी आहे आपला फर्स्ट बेडरूम. सर्वांच्या आवडीचा बेडरूम म्हणजे मास्टर बेडरूम. साईज आपल्याला मिळते 10 फूट बाय 12 फूट, चांगली मोठी साईज. ठिकाणी आपल्याला अटॅच बाल्कनी देखील बघायला मिळते. बाल्कनीसाठी इथे 4 वेचे फ्रेंच डोर मिळणार आहेत. बाकी हा तुमचा मास्टर बेडरूम आहे, ज्याला आपल्याला या ठिकाणी आपलं अटॅच वॉशरूम मिळणार आहे. या फ्लॅटमधलं आपलं हे सेकंड वॉशरूम आहे, मास्टर बेडरूमचं वॉशरूम आहे, ज्या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न कमोड मिळणार आहे. बाकी सर्व सॉफ्टवेअरची फिटिंग मिळते. टाईल्स या ठिकाणी देखील आपल्याला सर्व मॅटमध्ये मिळणार आहे आणि बाकी या बाजूला असणार आहे आपली बेसिन आणि या ठिकाणी आहे तुमची बाल्कनी. बाल्कनी आपल्याला मोठ्या लेंथ सोबत मिळते, कारण की आपल्याला या ठिकाणी अटॅच बाल्कनी मिळते, तीही 2 बेडला. या बाल्कनीला चांगली लेंथ मिळते. दोघं बेडची मिळून आपल्याला ही एक बाल्कनी असणार आहे. पूर्ण कवर्ड आहे. समोरच्या बाजूला एसीच्या रेलिंग आणि समोरच्या बाजूला हा अर्ध्या नाशिकचा व्ह्यू आपलं आणि समोरच्या बाजूला आपल्याला हा व्ह्यू बघायला मिळतो. तर असं झाला आपला हा फर्स्ट बेडरूम, मास्टर बेडरूम. तर आपण आपला सेकंड बेडरूम बघूया. तर हा आहे तुमचा सेकंड बेडरूम. साईज मिळते आपल्याला 10 फूट बाय 10 फूट. समोरच्या बाजूला देखील असणार आहे आपली बाल्कनी. बाकी जेवढे पॉईंट आपल्याला या बेडमध्ये लागत आहेत हे सर्व आपल्याला इथे देखील प्रोव्हाइड केलेले आहे. पूर्ण घरामध्ये आपल्याला सर्व ठिकाणी मॅट फिनिशमध्ये फ्लोरिंग बघायला मिळते. 2 बाय 2 ची फ्लोरिंग आपल्याला पूर्ण घरामध्ये मिळणार आहे आणि बाकी या बाजूला आहे आपली ही बाल्कनी. तर असा हा संपूर्ण आपला आजचा हा 2 BHK flat आहे. लोकेशन आहे रविवार कारंजा, नाशिकचा सेंटर पॉईंट, हार्ट ऑफ Nashik. आणि या रविवार कारंजावर असलेल्या शनी मंदिर बस स्टॉप जवळ आहे आपला आजचा हा 2 BHK flat. Size मिळते 850 स्क्वेअर फीट आणि प्राइस असणार आहे 45 लाख रुपये सर्व खरेदी खर्चासह आणि तेही निगोशिएबल आहे, थोडंफार कमी देखील या प्राइसमध्ये होऊन जाईल. बाकी तुम्हाला या फ्लॅटची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. असा होता आपला आजचा हा 2 BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.